Washim जिल्ह्यातील शेतकरी पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन प्रयोग करून आपलं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करतायत. संजय लोणसुने या शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या 2 एकर क्षेत्रावर kalunji म्हणजे काळे तीळ या मसालावर्गीय आणि आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असलेल्या पिकाची लागवड केली. सध्या हे पीक फुलोऱ्यात आहे आणि चांगल्या उत्पादनाची अपेक्षा शेतकऱ्याला आहे. कलौंजीचं हे पीक पाहायला जिल्ह्यातील शेतकरी त्यांच्या शेताला भेट देत आहेत आणि या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
Washim जिल्ह्यात रब्बी हंगामातील गहू आणि हरभऱ्याला पर्याय म्हणून शेतकरी वेगवेगळ्या पिकाची लागवड करतायत. यावर्षी Washim शहरातील संजय लोणसुने यांनी आपल्या शेतामध्ये kalunji या पिकाची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता 2.5 महिन्याचं हे पीक आहे. मसाला आणि आयुर्वेदात वेगवेगळे गुणधर्म असलेलं हे पीक आहे आणि याचं चांगलं उत्पादन यांना इथे अपेक्षित आहे. अतिशय कमी खर्चात उत्पादन येणार असल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत ज्यांनी या पिकाची इथे लागवड केलेली आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. दादा, कधी याची लागवड केली होती आणि साधारणतः किती खर्च आला याच्या लागवडीसाठी तुम्हाला?
मी 3/11/2024ला लागवड केली याची आणि याला आत्तापर्यंत 6,000पर्यंत खर्च आलेला आहे आणि एंडपर्यंत 10,000 रुपये एकरी खर्च येऊ शकतो.
अच्छा, साधारण किती लागवड आहे आपली आणि यातून किती उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला?
हो. हे आता 2 एकर आहे. 2 एकरातनी कमीत कमी 5 ते 9 क्विंटलची कंपनी सांगते, पण 7 एकरी 7 क्विंटल होण्याचे अंदाज आहे. पाणी.
हे जे बहरलेलं पीक आहे हे पाहण्यासाठी काही शेतकरी सुद्धा इथे आलेले आहेत. दादा, तुम्ही आज या ठिकाणी हे पीक बघण्यासाठी आलात, काय वाटतं एकंदरीत हे पीक बघितल्यानंतर तुम्हाला, काय तुमचा अनुभव आहे?
मुद्दामून मी माझे सगळे जे मित्र आहेत 10-15 मित्रांना घेऊन इथे या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आमचा विचार हा होता की बाबा आपल्याला गहू आणि हरभऱ्याला आणखी कोणता चांगला सक्षम पर्याय शेतकऱ्यांना मिळू शकतो का हे बघण्याकरता, हे अभ्यास करण्याकरताच म्हणून आम्ही इथे आज हे भेट द्यायला आलेलो आहे संजय लोणसुरे यांच्या शेतामध्ये.
Kalunji हे आयुर्वेदिक असलेलं पीक आहे आणि यातून चांगलं उत्पन्न आणि चांगला पर्याय हा Washim जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळेल अशी अपेक्षा आहे. Dev Ingole, Pudhari News, Washim.